नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. आणि त्यामध्ये आता पाटील वकील हे जजला सांगत असतात की विलासच्या खुनाच्या रात्री 1 तास आणि 7 मिनटं साक्षी शिकरे ह्या हॉस्पिटलमध्ये होत्या आणि हॉस्पिटलमधून त्या त्यांच्या भावाचा अंत्यसंस्कार करत होत्या. तेवढ्यात आता जज म्हणतात की ॲडव्होकेट जोशी, तुम्हाला या साक्षी शिकरेंच्या वकिलाबद्दल काही बोलायचं आहे का? तेव्हा आता महिपत हा जोशीकडे बघतो, तर जोशी आता हसतच महिपतला खुणावतो. तेव्हा आता इकडे अर्जुन मनातच म्हणतो की जोशी, अरे विचार तिला, तिथे तू कशी होतीस. चैतन्य विचार करतो की जोशीने केस काढून घेतली ना, त्या मागे नक्कीच त्याचा काहीतरी मकसद आहे, हेतू आहे. तेव्हा आता इकडे अर्जुन हा हळूचच म्हणत असतो की अरे जोशी, उठ आणि विचार ना. इकडे आता जोशी इकडे तिकडे बघतो आणि खूप वेळ होताच नंतर जोशी उठून उभा राहतो. तेव्हा आता उठून उभा राहत ॲडव्होकेट जोशी म्हणतो की your honour, मला साक्षी शिकरे यांना क्रॉस एक्झामाइन अजिबात करायचं नाही आहे. ते ऐकून आता महिपत, प्रिया सगळ्यांना आनंदाचा धक्का बसत असतो आणि इकडे मात्र चैतन्य आणि अर्जुनला दुःखाचा. आणि लगेच आता ॲडव्होकेट जोशी म्हणतात की तुम्ही विटनेस बॉक्समधून खाली येऊ शकता साक्षी शिकरे. ते ऐकून अर्जुन आता गोंधळून जातो आणि म्हणतो व्हॉट? तर चैतन्य अर्जुनला शांत करतो आणि साक्षी हात जोडून आता बाहेर येते. त्यानंतर आता जज त्यांचा निर्णय देत म्हणतात की या सगळ्या पुराव्यावरून असं सिद्ध होतंय की मिस साक्षी शिकरे त्या रात्री आश्रमात नव्हत्या आणि त्या त्या हॉस्पिटलमध्ये त्यांच्या भावाचे अंत्यसंस्कार करत होत्या. ती ऐकून आता महिपतला आनंदाच्या उकळ्या फुटू लागतात आणि त्याच वेळेस आता जज म्हणतात की म्हणून त्या आश्रमात होत्या हे स्टेटमेंट आता नाकारत आहोत. आणि जज आता आदेशावरून कोर्टाचे कामकाज बंद करतात, तर मधुभाऊला खूप वाईट वाटलेलं असतं. इकडे आता कल्पना ही हॉलमध्ये एकटी बसलेली असते. त्याच वेळेस आता प्रसाद हा सायलीने दिलेली चिठ्ठी घेऊन सुभेदारांच्या दरवाजात येतो. प्रसादला बघताच आता कल्पना ही प्रसादजवळ येते, तर प्रसाद म्हणतो की त्या शेजारच्या ताईंनी ना एक चिठ्ठी दिली आणि त्याचं उत्तरही तुम्हाला द्यायला सांगितलं, मी थांबू का? तर कल्पना म्हणते हो थांब. आणि आता कल्पना ती चिठ्ठी घेते, तेव्हा त्या चिठ्ठीवरती सौ कल्पना सुभेदार अन्नपूर्णा निवास हा सगळा पत्ता लिहिलेला असतो. आणि आता कल्पना ती चिठ्ठी वाचू लागते. त्यामध्ये सुरुवातीला सायलीने लिहिलेलं असतं प्रिय आई. तेव्हा ते वाचून कल्पनावर बघते आणि पुढे चिठ्ठी वाचू लागते. त्यामध्ये सायलीने लिहिलेलं असतं की प्रिय आई, जन्मदाती आई कशी असते ना ते मला माहिती नाही, पण आई हा जर शब्द ऐकला तर तुमचा चेहरा डोळ्यासमोर येतो. कुठल्याही स्वार्थाशिवाय जीव लावणारी आई आणि कान पिरगळणारी आई, लेकीने काही एक न सांगता तिच्या मनातलं ओळखणारी आई. कल्पना चिठ्ठी वाचत असते. सायलीने आता लिहिलेले असते की तुम्हाला वाटतंय की मी आपल्या घरातल्या नात्यांचा अपमान केला आहे, पण कायम मी आपल्या घरातल्या नात्यांचा अपमान नाही तर आदरच करत आले, हे मी तुम्हाला आता कसं सांगू. आणि आता कल्पनाला तर सायली हे जे सांगते ते आता खोटंच वाटत असतं आणि वर बघून पुन्हा आता कल्पना ती चिठ्ठी वाचू लागते. ज्या घरात मला आई, बाबा, आजी, भाऊ, बहीण मिळाली त्या घराचा मी कधीही अनादर केला नाही, असे सायलीने त्यात लिहिलेले असते. सायलीने लिहिलेलं असतं की तुम्ही मला माफ करणार की नाही ते मला माहीत नाही, पण त्या घरात मी तुमच्यासोबत प्रेमाने राहिले ना, त्या प्रत्येक प्रेमाच्या क्षणांची मी तुमची आयुष्यभर ऋणी राहणार असल्याचे सायलीने त्यामध्ये लिहिलेले असते. त्यानंतर आता ते सगळी चिठ्ठी वाचल्यानंतर कल्पना म्हणते की तिला या चिठ्ठीचं उत्तर हवं आहे ना, तर प्रसाद मान हलवतो. ते बघून आता कल्पना ती चिठ्ठी टर टर फाडून टाकत त्याचे तुकडे करते आणि ती प्रसादच्या हातावर ठेवत म्हणते की हे घे, तिला म्हणा या चिठ्ठीचं उत्तर आणि अशी खोटी सहानुभूती दाखवण्याची काहीच गरज नाही आणि अशी खोटी सहानुभूती जरी दाखवली ना त्याचा काहीच उपयोग होणार नाही. जसं मी तिला घराबाहेर काढलं तसं तिला मनातूनही मी बाहेर काढलं असं तिला सांग, असे आता कल्पनाने प्रसादला सांगितलेलं असतं. आणि ती चिठ्ठीचे तुकडे घेऊन प्रसाद आता पुन्हा सायलीच्या घरी येतो. पटकन आता सायली प्रसादला म्हणते की दिलं का त्या काकूंनी उत्तर दिलं का रे प्रसाद? प्रसाद म्हणतो की त्या काकूंनी हेच उत्तर दिलं असे म्हणत प्रसादच्या हातातील कागदाचे तुकडे आता प्रसाद हा सायलीसमोर धरतो. ते तुकडे बघताच आता सायलीला मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा आता सायली ही प्रसादकडे बघते आणि म्हणते की काय म्हणाल्या रे प्रसाद त्या? तेव्हा आता कल्पना प्रसादला काय म्हणाली याची सगळी हकीकत आता प्रसाद हा सायलीला सांगतो. खोटी सहानुभूती दाखवण्याची गरज नाही आणि जसं मी तिला घराबाहेर काढलं तसं मनातूनही बाहेर काढलं, हे प्रसादने सायलीला सांगताच आता सायलीला सगळ्यात मोठा धक्का बसलेला असतो. आणि सायलीच्या डोळ्यात इकडे पाणी आलेलं असतं. तेवढ्यात आता कुसुम ही कोर्टामधून आता घरी येते. तेवढ्यात आता कुसुम ही घरी येता सायली कुसुमला म्हणते की मधुभाऊ कुठे? तर कुसुम म्हणते की ते पाठीमागे थांबले असेल, त्यांचं काहीतरी काम असेल, मी आले निघून. तेव्हा आता सायली म्हणते की कुसुमताई काय झालं कोर्टात? सायली म्हणते की आणि कोर्टामध्ये मधुभाऊंना कशासाठी बोलावलं होतं? तर कुसुमताई एक टक नजरेने आता सायलीकडे बघू लागते. सायली म्हणते की काय गं कुसुमताई, अगं बोल ना काहीतरी. तेव्हा आता कुसुम म्हणते की सायली, खऱ्याची दुनियाच नसते. त्या साक्षीच्या वकिलांनी सिद्ध केलं की खुनाच्या रात्री ती आश्रमात नव्हती तर दुसरीकडेच होती. ते ऐकून सायली म्हणते काय? तर कुसुम म्हणते हो. आणि आता साक्षीने मला अथर्व विचारे नावाचा कसा सावत्र भाऊ होता आणि माझ्या आईचे कसे अनैतिक संबंध होते हे सगळं कसं साक्षीने कोर्टामध्ये पटवून दिलं याची सगळी हकीकत आता कुसुम ही सायलीला सांगत असते. आणि जजने मग ते सगळे पुरावे बघून विलासचा खून ज्या रात्री झाला त्या रात्री साक्षी शिकरे आश्रमात नाही तर सिटी हॉस्पिटलमध्ये होत्या हे सिद्ध होतंय म्हणून कसा निर्णय दिला हे आता कुसुम सायलीला सांगते. आणि लगेच देवी आईला हात जोडत सायली म्हणते की विचार करत होते तेच झालं देवी आई, आणि ही जर केस अर्जुन सरांकडे असते तर त्यांनी साक्षीचा खोटारडेपणा लगेच उघड पाडला असता.
सायली म्हणते की आता तो जोशी वकील, ती साक्षी आणि तो महिपत खोट्याचं खरं करणार आहे. इकडे आता मधुभाऊ हे जोशी वकिलासोबत हे कोर्टाच्या बाहेर येतात, तर तेवढ्या चैतन्य आणि अर्जुन तिथे येतो. तेव्हा आता रागाने अर्जुन हा जोशी वकिलाकडे बघतो आणि म्हणतो की अरे ॲडव्होकेट जोशी, तू त्या साक्षीच्या पाटील वकिलाला क्रॉस एक्झामाइन का नाही केलंस आणि का नाही विचारलंस? तेव्हा आता जोशी म्हणतो की आता तुम्ही मला सांगणार आहे का मला कशी केस लढायची ती? तेव्हा आता रागाने अर्जुन आता जोशीकडे बघत मधुभाऊकडे बघतो. तर तेवढ्यात आता प्रिया देखील बाजूला उभा राहून त्यांचे ते बोलणे ऐकू लागते आणि प्रियाने आता डोक्याला हात लावलेला असतो. प्रिया खुश होते आणि म्हणते की अरे वा, अजून यांचा ड्रामा काही संपलेला नाही आणि बहुतेक आता अर्जुन इथे राडा घालणार वाटतं. जोशी म्हणतो की हे सांगणारे तुम्ही कोण? तर अर्जुन म्हणतो की एक प्रामाणिक वकील. तेव्हा आता जोशी म्हणतो की अहो तुम्ही काय प्रामाणिकपणाची भाषा करता? अहो तुम्ही जर प्रामाणिकपणाने ही केस लढला असतात ना तर ही केस तुमच्याकडून सुटून माझ्याकडे आलीच नसती. तेव्हा आता मधुभाऊ आता अर्जुनकडे बघतो, तर रागाने अर्जुन जोशीला मारण्यासाठी हात उगारतो. पण मधुभाऊ म्हणतात की मला आता इथे कुठल्याही प्रकारची हिंसा नको हे. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की मधुभाऊ तुम्हाला दिसत नाही का, हा जोशी मुद्दामहून काहीच करत नाही. अर्जुन म्हणतो की साक्षी शिकरेचं हॉस्पिटलमधील CCTV footage तू का मागितलं नाही आणि तो अथर्व विचारे जर जगामध्ये होता तर बाकीचे लोक त्याला जे ओळखतात ना त्या लोकांना का नाही समोर आणलं, आणि जरी ते माणसे आता सापडत नसती तरी त्यांना शोधण्यासाठी तो वेळ का नाही मागून घेतला असे आता अर्जुन जोशी वकिलाला सांगतो. मधुभाऊ आता अर्जुनला म्हणतात की हे बघ, ज्या क्षणापासून तू NOC नोटीसवरती सही केली त्या क्षणापासून तुझा आणि या केसचा संबंध संपला, तेव्हा आता निघायचं. ते ऐकून अर्जुनला देखील मोठा धक्का बसतो. तर चैतन्य अर्जुनला समजावतो. तेव्हा आता अर्जुन हात जोडतच मधुभाऊला म्हणतो की मधुभाऊ प्लीज मला तुमची केस लढू द्या. तेव्हा आता मधुभाऊ म्हणतात की तुझा संबंध आता संपलेला आहे, तू येथून गेलेला बरा. तर चैतन्य अर्जुनला तिथून बाजूला घेऊन जातो. इकडे आता मधुभाऊ अर्जुनच्या वतीने आता जोशीची माफी मागतात आणि म्हणतात की वकील साहेब माफ करा, मला माहिती होतं तो इथे येऊन असाच करणार आणि असाच वागणार. जोशी वकील म्हणतो की जाऊ द्या हो, आमच्यासोबत देखील तो असाच वागतो. तेव्हा आता मधुभाऊ म्हणतात की पण ते सगळं जाऊ द्या, पण मला एक शंका होती, विचारू का? तेव्हा जोशी वकील म्हणतो की विचारा ना. तेव्हा लगेच मधुभाऊ म्हणतात की अर्जुन सुभेदारांनी कोर्टामध्ये म्हणजे आत्ता इथे जे प्रश्न तुमच्यासमोर उपस्थित केले ते तुम्ही कोर्टामध्ये का नाही बोललात? मधुभाऊ म्हणतात की साक्षीच्या विरोधात जर काही ॲक्शन घेतली असती तर तिचा खोटारडेपणा उघड आला असता. तेव्हा आता जोशी वकील म्हणतात की सगळे हत्यारं एकाच वेळेस वापरायचे नसतात. आता पुढच्या हिअरिंगला बघा मी कशा त्या साक्षीच्या वकिलाच्या चिंध्या उडवतो त्या. जोशी वकील म्हणतो की तुम्ही काही काळजी करू नका, जे काही करायचं ना ते शांततेने करायचं आणि तुमचा माझ्यावरती विश्वास आहे ना. मधुभाऊ म्हणतात की हो.
आहे म्हणजे काय आहेच माझा, पण मी एक साधा माणूस आहे, मला याच्यातलं काही कळत नाही. तेव्हा आता जे काही तुम्ही करताल ना ते तुम्ही योग्य तऱ्हेने करा. मधुभाऊ म्हणतात की ठीक आहे, मग मी निघतो आता. तर जोशी वकील म्हणतो की ठीक आहे आणि मधुभाऊ पुढे निघून जातात. तेवढ्यात आता अर्जुन आणि चैतन्य जात असताना पाठीमागून प्रिया तिथे येते आणि अर्जुनला म्हणते की अरे अर्जुन ऐक ना. तेव्हा अर्जुन आता मागे वळून प्रियाकडे बघतो. तेव्हा आता प्रिया म्हणते की अरे ते मधुभाऊ आहेच तसे, राग आला की ते खूप चिडतात आणि मग वाटेल ते बोलतात आणि त्याच रागाच्या भरात त्यांनी विलासचा खून केला होता. तेव्हा आता अर्जुन ते ऐकून प्रियाकडे बघतो. प्रिया म्हणते की म्हणजे तू मनाला वाईट वाटून घेऊ नकोस अर्जुन, असं मला म्हणायचं होतं. ते ऐकून आता चैतन्य म्हणतो की तन्वी, तुझे हे डेली नाटकं आम्हाला काही समजत नसेल का, पण तू जे नेहमीप्रमाणे नाटकं करते ना ते आज करू नकोस. तेव्हा आता रागाने प्रिया ही चैतन्यकडे बघते. चैतन्य म्हणतो की आज अर्जुनचा मूड नीट नाहीये. तेव्हा आता राग येऊन प्रिया म्हणते की अर्जुनचा मूड कसा आहे ना ते अर्जुनची सावली बघून सुद्धा मी ओळखू शकते. पुन्हा आता प्रिया ही अर्जुनकडे बघते आणि प्रेमाने हसत अर्जुनला म्हणते की अर्जुन चल ना रे, तू याचं काही ऐकू नकोस, आपण दोघं गाडीतून जाऊ आणि मग छानपैकी गप्पा मारू, तुझा मूड देखील ठीक होईल. तेव्हा आता बोट करत अर्जुन म्हणतो की घरीसुद्धा तू मला त्रास देतेस आणि इथेसुद्धा माझा मूड तू अजून खराब करू नकोस, जस्ट अवे फ्रॉम मी आणि चल चैतन्य असे म्हणत अर्जुन निघून जातो. तेव्हा आता प्रिया अर्जुनकडे बघत विचार करते की अरे अर्जुन, जर तू चिडला ना अजूनच हँडसम दिसतो, पण तू काही काळजी करू नकोस, एक ना एक दिवस मी तुझा हा राग गायब करणारच असे आता प्रिया ही अर्जुनकडे बघत विचार करते. आणि अर्जुन आणि चैतन्य पुढे जात असताना तेवढ्याच समोरून महिपत आणि साक्षी तिथे येतात. तेव्हा आता अर्जुनला बघून पटकन आता महिपत म्हणतो की अभिनंदन. तर आता अर्जुन आणि चैतन्य थांबतात. तेव्हा आता महिपत म्हणतो की अभिनंदन कशासाठी हे तुम्ही आता मला विचारताल, पण त्या अगोदरच मी सांगतो की तुमच्या त्या मधुकर पाटलाच्या वकिलांनी माती खाल्ली, आता मधुकर पाटलाला जेल होणार आहे आणि केसही तुमच्या आता हातातून गेली. आता महिपत म्हणतो की त्याचं काय आहे ना अर्जुन सुभेदार, आम्ही मनाने खूप मोठी आणि चांगली माणसे आहोत, आमचं मन खरंच खूप मोठं आहे. महिपत म्हणतो माझी आई नेहमी म्हणायची, महिपत बाळा, माणसाने सुखात नाही तर दुःखात सुद्धा माणसाची सोबत करावी. महिपत म्हणतो की तेव्हा मी कायम तुमच्या सोबत राहणार आहे. तेव्हा आता साक्षी म्हणते की अण्णा जाऊ द्या ना हो, कशाला एखाद्याच्या जखमेवर मीठ चोळताय तुम्ही. साक्षी म्हणते की बघा ना, अर्जुनने मला अडकवण्यासाठी किती आटापिटा केला, पण अखेर मी सुटलेच. साक्षी म्हणते ना झालं का आपल्या मनासारखं, जाऊ द्या त्याला कुरवाळत बसू द्या त्याचं दुःख, आणि तशीही दुःखावर फुंकर घालायला त्याचा मित्र आहेच असे साक्षी चैतन्यकडे बघत बोलते. आणि आता तेवढ्यात अर्जुन हा महिपत आणि साक्षीकडे बघत शांत चित्ताने म्हणतो की महिपत, अजूनही या केसमध्ये एक छोटंसं करेक्शन आहे, आणि ते म्हणजे ही केस अजूनही माझ्या हातातून गेलेली नाहीये. आणि अर्जुन म्हणतो, जोपर्यंत तुझ्या या मुलीला फाशीची शिक्षा होत नाही तोपर्यंत ही केस मीच लढणार आहे. तेव्हा आता अर्जुन साक्षीकडे बघतो आणि म्हणतो की जी मुलगी स्वतःच्या स्वार्थासाठी स्वतःच्या आईचं नाव खराब करते, कॅरेक्टर कसं असेल ना हे मला आता चांगलं समजलंय. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की आणि महिपत शिखरे, या जगात अजूनही न्याय आहे आणि तो कसा मिळवायचा ना हे या अर्जुन सुभेदाराला चांगलंच माहिती. आणि आता लगेचच कारकडे जात अर्जुन पुन्हा पाठीमागे महिपत आणि साक्षीकडे बघतो आणि लगेचच आता तिरप्या डोळ्यांनी महिपत आणि साक्षी अर्जुनकडे बघू लागतात. इकडे आता कुसुम आणि सायली ही घरामध्ये असतात. कुसुम आता घडलेला सर्व प्रकार सायलीला सांगत असते. तेवढ्यात एक फकीर बाबा तिथे येतात आणि आता जिसका मन साफ है वो सुखी हो जाएगा असे म्हणत फकीर बाबा कुसुमच्या दरवाजापाशी आलेले असतात. तर आता सायली आणि कुसुम दरवाजात येतात. तेव्हा आता सायली ही बाबांना म्हणते की बाबा, तुम्ही जे आता बोललात जर तसं प्रत्येकाबरोबर झालं असतं तर किती चांगलं झालं असतं. फकीर बाबा म्हणतात की नाही बेटा, उपरवाला सब देखता है, त्याला सगळं दिसतंय. फकीर बाबा म्हणतो की दुःख तर देतो उपरवाला, पण खालच्या माणसाला त्याची किंमत कळावी म्हणून. तेव्हा आता फकीर बाबा म्हणतात की बेटा, तू फिकर मत कर, सुख जरूर आएगा. तेव्हा आता सायली म्हणते की बाबा, संकट पण काही आता पाठलाग सोडायला तयारच नाहीयेत, एका पाठीमागून एक संकट येऊ राहिलीत, फक्त उलट नको ते आरोप होत आहेत आणि जे होतात ते तर मिळतच नाहीये. तेव्हा आता फकीर बाबा म्हणतात की फिकर मत कर, सब ठीक हो जाएगा, तू सिर्फ हात पे हात लेके चलते रह. आणि आता सायली फकीर बाबाच्या आशीर्वादाने खूप खुश झालेली असते. फकीर बाबांनी सांगितलेलं असतं की सिर्फ प्रेम पे भरोसा रख. तेव्हा आता सायली ही कुसुमकडे बघते. त्यानंतर आता मधुभाऊ घरी येतात. तर मधुभाऊ पाठोपाठ अर्जुनसुद्धा कुसुमच्या घरी आलेला असतो. पण आता अर्जुनला बघताच लगेच मधुभाऊ म्हणतात की चल निघ इथून, माझ्या साऊ बाळावरती तुझी सावलीसुद्धा पडता कामा नाही आणि ज्या दिवशी तू एनओसीवर साईन केली त्याच दिवशी तुझा संबंध संपला. तेव्हा आता दरवाजा बंद करू लागताच आता अर्जुन मधुभाऊला म्हणतो की मधुभाऊ, मी तुम्हाला एक वचन देतो, एक ना एक दिवस तुम्ही सायलीचा हात आता नक्कीच माझ्या हातात द्याल आणि तेही तुमच्या संमतीने. तोपर्यंत तुम्ही माझ्या मिसेस सायलींची काळजी घ्या. तर आता मधुभाऊंनी दरवाजा बंद केलेला असतो. तर बाहेरून अर्जुन हा बघत असतो. तर प्रेमाने सायली आता खुश होऊन दरवाजाजवळ येऊन दरवाजावरती हात ठेवते. तर बाहेरून अर्जुनही, आणि आता अर्जुनच्या त्या वाक्याने सायलीही खुश झालेली असते आणि अर्जुन देखील. तेव्हा आता खरे सत्य समोर येऊन अर्जुन हा पुन्हा सायलीला मधुभाऊंच्या परवानगीने कसे घेऊन जाणार हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.